नमस्कार, आज 11 जून रात्रीचे 8:45 वाजलेत. व्हिडिओ देण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे, परंतु तरी देखील आपण 12 जूनचा हवामान अंदाज बघूया. त्यासोबत आज रात्री कुठे मुसळधार पावसाचा अंदाज आहे या संदर्भाची देखील माहिती बघणार आहोत. सुरुवातीला आपण मान्सून संदर्भाची स्थिती जर बघितली तर आज मान्सूनने चांगल्यापैकी 11 तारखेला प्रगती केलेली आहे. जवळपास महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापर्यंत या ठिकाणी पोहोचलेला आहे. नाशिकचा संपूर्ण विभाग, धुळ्याचा देखील आणि नंदुरबारचा काहीसा विभाग, या व्यतिरिक्त जळगाव, त्यासोबत अकोल्यामध्ये देखील आणि वाशिमचा देखील दक्षिणेकडील विभाग आणि नांदेडचा देखील बराचसा विभाग या ठिकाणी व्यापलेला आहे. आणि बंगालच्या उपसागरमध्ये थोडेफार प्रमाणात या ठिकाणी प्रगती केलेली आहे, परंतु तरी देखील बंगालचा उपसागर संपूर्णपणे या ठिकाणी मान्सूनने व्यापलेला नाही. आणि येणाऱ्या दिवसामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये या ठिकाणी देखील वातावरण जे असेल तर बंगालच्या उपसागरमध्ये अनुकूल असल्याने या ठिकाणी मान्सूनचे राईट आर्म देखील उत्तरेकडे पोहोचण्यासाठी या ठिकाणी वातावरण फेवरेबल आहे. अशा प्रकारची मान्सूनची स्थिती आहे. आणि कालचा पाऊस जर आपण प्रामुख्याने बघितला तर जळगावमध्ये अतिशय मुसळधार पावसाच्या या ठिकाणी नोंदी झालेल्या आहेत. जळगावमध्ये 140 मिलीमीटर इतकी महाराष्ट्रातील उच्चांकी पावसाची नोंद झाली आहे. या पाठोपाठ मराठवाड्यातील धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील चांगल्यापैकी पाऊस आहे आणि खास करून लातूरमध्ये असेल तर निलंगा या ठिकाणी जवळपास 130 मिलीमीटर इतकी उच्चांकी नोंद आहे. आणि बाकी ठिकाणी देखील लातूरच्या विभागामध्ये मुसळधार पावसाची नोंदी आहेत. यानंतर धाराशिवमधील देखील उमरगा आणि त्यानंतर लोहारा या तालुक्यामध्ये 110 मिलीमीटर इतका मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि बाकी ठिकाणी देखील मराठवाड्यातील जालना, त्यासोबत छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडील विभाग, अहमदनगरचा देखील दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी देखील मुसळधार पावसाच्या नोंदी आहेत. खास करून नेवासा तालुक्यामध्ये 50 मिलीमीटर इतक्या मुसळधार पावसाची नोंद आहे. या व्यतिरिक्त पश्चिम विदर्भामध्ये देखील काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी झालेला आहे. आणि यानंतर सोलापूर, त्यासोबत पुणे या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार तर काहीसा मुसळधार पाऊस आहे. आणि किनारपट्टीला देखील काहीशा मुसळधार पावसाच्या नोंदी आहेत, परंतु मध्यम पावसाच्या या ठिकाणी जास्त प्रमाणात नोंदी आहेत. यानंतर जर आपण सध्याची स्थिती जर बघितली तर खास करून जे वातावरण आहे तर मराठवाड्याच्या पूर्वेकडील विभागामध्ये आहे, ज्यामध्ये लातूर, नांदेडचा देखील काहीसा विभाग, परंतु प्रामुख्याने परभणी, हिंगोली या ठिकाणी तीव्र असे गडगडाटी पावसाचे ढग आहेत. या ठिकाणी देखील मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सध्या सुरू असेल, अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. या व्यतिरिक्त विदर्भातील जो पश्चिमेकडील विभाग आहे वाशिम आणि अकोला या ठिकाणी आणि बुलढाण्याचा देखील पूर्वेकडील विभाग, त्यासोबत अमरावतीमध्ये देखील तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत आणि या ठिकाणी देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी सध्या सक्रिय असेल, परंतु मराठवाड्यातील परभणी आणि हिंगोलीमध्ये या ठिकाणी वातावरण अतिशय तीव्र आहे. या व्यतिरिक्त जर गडगडाटी पावसाचे ढग बघितले तर सोलापूरचा पश्चिमेकडील विभाग आणि सातारा, त्यासोबत पुण्याच्या देखील पूर्वेकडील विभागामध्ये, यासोबत ठाण्यामध्ये देखील गडगडाटी पावसाचे ढग आहेत आणि अहमदनगरच्या देखील दक्षिणेकडील विभागामध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त जर बघितलं तर विदर्भातील पूर्वेकडील विभाग, ज्यामध्ये गडचिरोली, त्यासोबत चंद्रपूरचा उत्तरेकडील विभाग, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या ठिकाणी देखील गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि आज रात्री जे वातावरण असेल तर अतिशय तीव्र अशा प्रकारचं वातावरण आपल्याला खास करून मराठवाड्यामध्ये या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
नांदेडमध्ये देखील मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी बरसणार आहे आणि काहीसं वातावरण जे असेल तर ही जी हवेची चक्राकार स्थिती काहीशी पश्चिम विदर्भाच्या आसपास पोहोचलेली आहे, तर ती रात्री काहीसं जे बाष्पाचा पुरवठा असेल किंवा जी ही चक्राकार स्थिती जेव्हा फिरते त्यावेळी त्याचे ढग देखील काहीसे बाजूला फेकले जातात किंवा त्याच्याच भोवती चक्राकार स्थितीच्या आसपास फिरत असतात आणि त्यामुळे काहीसे रात्री पश्चिमेकडे जे असेल तर वातावरण छत्रपती संभाजीनगरचं देखील पूर्वेकडील विभाग, ज्यामध्ये सिल्लोड, पैठण आणि सोयगावच्या आसपास देखील या ठिकाणी वातावरण तयार होईल पावसाचं. या ठिकाणी देखील रात्री पावसाचा अंदाज असेल. या व्यतिरिक्त ढगांची निर्मिती सोलापूर आणि पुण्याच्या आसपास देखील आहे. अहमदनगरच्या देखील पूर्वेकडील विभागापर्यंत या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. कदाचित छत्रपती संभाजीनगरचा देखील या ठिकाणी पूर्वेकडील जो विभाग असेल या ठिकाणी देखील पश्चिमेकडील विभाग या ठिकाणी देखील रात्री पावसाची या ठिकाणी शक्यता बनू शकते. या व्यतिरिक्त काहीशी ढगांची निर्मिती नाशिक आणि धुळे नंदुरबारच्या आसपास देखील आहे. या ठिकाणी देखील रात्री उशिरापर्यंत पावसाची निर्मिती किंवा ढगांची निर्मिती होण्याचा अंदाज या ठिकाणी आहे. उद्यासाठीचा हवामान विभागाचा 12 जूनचा प्रमुख इशारा बघितला तर यामध्ये जे सोलापूर, त्यासोबत धाराशिव आणि लातूर या ठिकाणी देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर नांदेडमध्ये मुसळधार पावसाची या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर मराठवाड्यातील बीड आणि जालना या ठिकाणी हलका गडगडाट किंवा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रातील सांगली या ठिकाणी देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे आणि सिंधुदुर्गमध्ये या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. या व्यतिरिक्त जर बघितलं तर कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस होण्याचा या ठिकाणी अंदाज देण्यात आलेला आहे. आपला हवामान अंदाज जर उद्यासाठीचा आपण जर बघितला तर जी प्रमुख शक्यता असेल, जी हवेची चक्राकार स्थिती आहे तर पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या आसपास आहे, जेणेकरून उद्या लातूर, धाराशिव, त्यासोबत खास करून नांदेड आणि परभणी, हिंगोलीमध्ये आणि यवतमाळ, त्यासोबत चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी जोरदार ते मुसळधार किंवा अतिमुसळधार पावसाच्या नोंदी देखील या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उत्तरेकडे जर बघितलं तर अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. आणि यानंतर प्रमुख शक्यता जी बनेल तर ती दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आसपास, ज्यामध्ये सांगली आणि कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या छत्रपती संभाजीनगर, बीड, त्यासोबत अहमदनगर या ठिकाणी देखील काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी पडू शकतो. या व्यतिरिक्त काहीसा पूर्वेकडील विभाग जालना आणि बीडपर्यंत देखील काहीसा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बनू शकतो. घाटाच्या आसपास नाशिक जिल्ह्यात ते पुणे या ठिकाणी देखील उद्या गडगडाटी पावसाचे ढग निर्मित होतील, ज्यामधून मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी देखील पडू शकतो. या व्यतिरिक्त प्रमुख पाऊस जर किनारपट्टीला बघितला तर सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस उद्या पडण्याची शक्यता आहे. आणि या व्यतिरिक्त रत्नागिरी, रायगड मध्यम ते जोरदार, मुंबई आणि ठाण्याच्या आसपास किंवा पालघरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील काहीसा जोरदार पाऊस उद्यासाठी पडू शकतो. या व्यतिरिक्त उत्तरेकडे देखील काहीसे गडगडाटी पावसाचे ढग होतील, निर्माण होतील आणि त्यानंतर पुढील म्हणजे उद्याच्या नंतर उन्हाचा चटका देखील या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. उद्यापर्यंत पावसाची शक्यता जास्तीत जास्त आहे आणि 13 तारखेपासून जे असेल तर महाराष्ट्रातील खास करून पश्चिमेकडील विभागापासून उन्हाचा चटका वाढण्यास सुरुवात होईल आणि हळूहळू हे तापमान जे असेल तर पूर्वेकडे देखील विदर्भापर्यंत वाढण्याचा अंदाज आहे आणि पावसासाठी थोडासा वेळ आहे. पुन्हा पावसाची शक्यता निर्माण होईल. 25 एप्रिल मान्सूनच्या तारखा दिलेल्या आहेत, ज्यामध्ये 18 जूनपासून हळूहळू पाऊस वाढण्यास सुरुवात होईल. 22 तारीख मान्सूनची आहे आणि यानंतर हळूहळू पुन्हा इन्क्रीज होईल पाऊस, म्हणजेच जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ज्या राहिलेल्या पेरण्या असतील शेतकऱ्यांच्या ते देखील या ठिकाणी नक्की होणार आहेत. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.